आजच्या या महत्वाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय यादव साहेब, शिक्षणाधिकारी सन्माननीय कासार साहेब, आपले प्रांताधिकारी सन्माननीय देसाई साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी बाबू शेठ माप, महेंद्र शेठ नापेकर, या गावचे गावकर राजेश गळबटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय देसाई साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, पालक, सर्व ग्रामस्थ आणि विशेषतः ज्यांच्या स्वागतासाठी आम्ही जमलोय ते सर्व पहिलीतले विद्यार्थी, बंधू आणि भगिनी, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण मला असं वाटतं की जगाच्या पाठीवर पहिलीत जाणाऱ्या मुलांचं स्वागत असं कुठं होतं असं मला वाटत नाही, जे स्वागत आज महाराष्ट्रामध्ये आपण करतो. झरेवाडीची शाळा आणि झरेवाडीच्या शाळेतला पट हे आताच काही शिक्षकांना विचारला तर एकशे सदुसष्ट आहे. मला पालकांना देखील एक विनंती करायची की आपल्या मुलाला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घालताना काही कमीपणा वाटण्याची काही आवश्यकता नाही. मी आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून काम करतोय, तुम्ही निवडून दिलेला आमदार म्हणून काम करतोय, पण मी देखील स्वतः जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलेलो आहे. त्याच्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलेलं मूल हे कुठं मागं राहतं असं जर कोणाला वाटत असेल तर त्याच्याशी मी स्वतः सहमत नाही. आज प्रांतसाहेब मला सांगत होते की एकाही मुलाचा रडण्याचा आवाज येत नाही. आम्ही रडवतो सर, आमचा मतदारसंघ समोरच्याला रडवतो, आम्ही रडत नाही. त्याच्यामुळे माझ्या मतदारसंघात जी मुलं पहिली देत आहेत ती देखील रडताना तुम्हाला दिसत नाही. पण याच्या मागे शिक्षकांची मेहनत आहे आणि पालकांचा विश्वास आहे की पालकांनी ठरवले की आपलं मूल जर पहिलीमध्ये गेलं तर आपल्यापेक्षा चांगली निगा, आपल्यापेक्षा चांगली काळजी ते या शाळेतील शिक्षक घेतील. म्हणूनच तुमच्याकडे आज जे विद्यार्थी ऍडमिशन घेत आहेत ते न रडत ऍडमिशन घेत आहेत. आता तुमची जबाबदारी वाढली आहे. आता शिक्षकांना कधी कधी घाई असते, शिकवण्याची देखील घाई असते, पाऊस पडत असतो, त्याच्यामुळे अभ्यासात भविष्यात मुलं रडणार नाही त्याची काळजी देखील आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. कारण आपण या जिल्ह्यामध्ये एक अभिनव कार्यक्रम राबवतो ज्याची संकल्पना यादव साहेबांची आहे की आपल्या लहान लहान मुलांची जी आर्थिक परिस्थिती बेताशी आहे, त्यांच्या पालकांची आर्थिक परिस्थिती बेताशी आहे, त्या सगळ्या मुलांची आपण एक परीक्षा घेतो.
टॅलेंट सर्च म्हणतात त्याला, विद्वत्ता आपण त्यांची तपासतो. त्याच्यातली तीन हजार मुलं काढतो, नंतर शंभर मुलं परत प्रावीण्य मिळवलेली काढतो आणि त्याच्यातली वीस बावीस मुलं आपण अमेरिकेमध्ये पाठवतो. हा देशामध्ये पहिल्यांदा उपक्रम जर कुठे चालू असेल तर तो माझ्या रत्नागिरीमध्ये चालू आहे, बाकी कुठेही चालू नाही. त्याच्यामुळं आपल्याला आता आपल्या मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना अमेरिका देखील जवळ आली आणि जी मुलं याच्यात शिल्लक राहतात त्यांना आपण इस्रोला पाठवतो. आता इस्रोला पाठवत असताना प्रत्येकाकडे मोबाईल आहे. आपल्या मोबाईलवर कदाचित तुम्ही वाचला असेल, बघितलं असेल की ज्यांनी चंद्रयान तयार करून चंद्रावर पाठवलं आणि यशस्वीपणे पुन्हा एकदा लँडिंग त्याचं झालं, ते चंद्रयान ज्या ठिकाणी तयार केले गेलं त्या इस्रोला आपली ग्रामीण भागातली मुलं जातात, ते आपल्या सगळ्यांसाठी भूषणाव आहे. आणि म्हणून मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांना मला एक विनंती करायची आहे की आज आपण ढोल ताशाच्या गजरामध्ये मुलांचं स्वागत केलंय, आता आपली जबाबदारी अजून वाढलेली आहे. आज आपण त्यांना गणवेश दिलाय, आज आपण त्यांना पुस्तकं देतोय, म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, तर ते पुस्तकातलं ज्ञान अतिशय चांगल्या पद्धतीनं माझी मुलं कशी संपादन करतील यासाठी शिक्षकांनी आता मेहनत घेतली पाहिजे. आणि मी आवर्जून सांगतो, जाधव साहेब देखील आहेत, कासार साहेब देखील आहेत, की आम्ही सगळे भाग्यवान आहोत. रत्नागिरीतले प्राथमिक शिक्षक हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत, शिकवण्याचं काम करतायत, याबद्दल देखील आम्हाला मनापासून समाधान आहे. काही काही राजकारण करतात ते सोडून द्या, ते बहुतेक रिटायर्ड झाल्यानंतर राजकारणात येणार आहे, त्याच्यामुळे त्यांचं माझ्याचं राजकारण सुरू असतं. पण बाकी नव्याण्णव टक्के शिक्षक हे अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलांना ज्ञान देण्याचं काम करतायत, हे आमच्यासाठी अतिशय भूषणावं आहे. आणि म्हणून या विद्यार्थ्यांना फार मोठं भविष्य आहे. आणि मराठी माध्यमातला मुलगा किंवा मराठी माध्यमातली मुलगी ही राज्य पातळीवर काम करू शकत नाही, देश पातळीवर काम करू शकत नाही, असं कुठेही नाही. शिक्षकांनी जर चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला तर मराठी शाळेतला विद्यार्थी देखील अतिशय अस्खलित इंग्रजी बोलू शकतो. ही उदाहरणं महाराष्ट्राच्या स्तरावर आपण अधिक अधिक बघितलेली आहेत. आता सीबीएसईचं देखील काहीतरी सुरू होतं ना या वर्षीपासून. म्हणजे आता सगळ्या माझ्या भगिनींना, म्हणजे मुलांच्या आयांना आता मला एक विनंती करायची की तुम्ही आता इंग्रजी शिकलं पाहिजे. मला पण कधी कधी येत नाही, त्याच्यामध्ये कमीपणा अजिबात नाही. मी परदेशामध्ये गेल्यानंतर देखील मराठी बोलतो, मराठी बोलल्याने काही नुकसान होतं अशातला भाग नाही. पण आता आपलं पोरगं इंग्रजी बोलणार आहे आणि त्या मुलांवर जबाबदारी द्या, असा अभिनव कार्यक्रम काढा. कासार साहेब आणि यादव साहेब, असा एक अभिनव कार्यक्रम जिल्ह्यामध्ये करू की जे सीबीएसई बोर्डाचे विद्यार्थी आपल्याकडनं इंग्रजी शिकव शिकतील त्या विद्यार्थ्यांवर आपल्या पालकांना इंग्रजी शिकवण्याची जबाबदारी टाका. बघा क्रांती घडते की नाही. म्हणजे मी ज्यावेळी झरेवाडीमध्ये येईन तर मला देखील इंग्रजीचा अभ्यास करून यावा लागेल, तर आमचे गावकर देखील माझ्यावर इंग्रजीमध्ये बोलतील, बरोबर. पण हे काय वाईट नाही.
मी मराठी भाषेचा मंत्री आहे, मातृभाषेचा मंत्री आहे. मातृभाषेबद्दल प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे आणि जर नसेल तर तो माणूस दुर्दैवी आहे. कारण मराठीच्या जीवावर, मराठी भाषेच्या जीवावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवावर ज्यांची भाषा मराठी होती, ज्ञानेश्वरांच्या जीवावर ज्यांची भाषा मराठी होती, आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याच्यामुळे मराठीबद्दल अभिमान हा असलाच पाहिजे. ती आपली मातृभाषा आहे आणि त्या मातृभाषेच्या अभिमानासाठी, स्वाभिमानासाठी आपण सगळ्यांनी कार्यरत राहिलं पाहिजे. पण जगाच्या पाठीवर जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला इंग्रजी देखील शिकलं पाहिजे. आणि इंग्रजी शिकताना यादव साहेब, हे आपण नासा बिसा इस्रो बिस्रो केलं, पण आताच माझ्या डोक्यामध्ये अशी संकल्पना आली की जे पहिले दहा मेरिट मधले विद्यार्थी असतील, मग पहिलीतले असू दे, दुसरीतले असू दे, तिसरीतले असू दे, त्या विद्यार्थ्यांवर जबाबदारी द्या की कदाचित येत पण असेल इंग्रजी, मी कोणाशी कमीपणा करत नाही, पण ज्या घरामध्ये इंग्रजी येत नसेल किंवा इंग्रजी बोलता येत नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी आपल्या घरातल्या लोकांना इंग्रजी शिकवायचं. हा जर अभिनव उपक्रम तुम्ही काढला तर देशातला पहिला असेल. असे काहीतरी वेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम करूया आणि त्याच्यामधनं मुलांना प्रगतीच्या दिशेनं नेऊया. हा संकल्प खऱ्या अर्थानं करण्याचा आजचा दिवस आहे. मी मगाशी देखील काही शिक्षक संघटनांच्या लोकांना भेटलो, त्यांना म्हटलं की शिक्षकांचं काम आठ तास असतं, बारा तास असतं, अठरा तास असतं की चोवीस तास असतं मला माहित नाही, पण संघटनेच्या बाहेर राहून शिक्षक तीनशे पासष्ट दिवस शाळा चालवतात हे मी डोळ्यांना बघितलेलं आहे. आणि नुसतं डोळ्यांना बघितलं नाही तर पाचवीतला विद्यार्थी माझ्याशी, पाचवीतला विद्यार्थी दोन्ही हाताने लिहितो, डाव्या हाताने इंग्रजी लिहितो आणि उजव्या हाताने मराठी लिहितो. ही किमया फक्त महाराष्ट्रातले शिक्षक करू शकतात, देशाच्या पातळीवर ही किमया होऊ शकत नाही. म्हणून शिक्षकांना अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि शिक्षकांबद्दल आदर आहे. त्या शाळेमध्ये मला काही जायचा योग आला नाही, परंतु मंत्री महोदय सांगत होते की मला विचारलं तरी तुम्ही कितीपर्यंत पाढे तुम्हाला येतात? म्हटलं मला तीस पर्यंत येतात, पण पहिला तीनचा पाढा लिहावा लागतो आणि पुढे शून्य लिहावं लागतं. तुम्ही शिकवलं ना आम्हाला, तुम्ही म्हणजे पूर्वीच्या शिक्षकांनी तुला येत नाही तर दोनचा पाढा लिही, त्याच्यावर शून्य शून्य लिहिलं म्हणजे वीस हजार, बरोबर ना? म्हणजे एक ते दहा आकडे लिही, त्याच्यासमोर शून्य शून्य लिही म्हणजे दहाचा पाढा झाला. हे आमच्या असं आमचं असलं अंकगणित होतं. पण मला ज्यावेळी मंत्री महोदयांनी सांगितलं की माझ्या एका शाळेमध्ये तेराशे साठचा पाढा म्हटला जातो. आता तेराशे साठचा पाढा म्हणजे कॅल्क्युलेटर घेऊनच बसायला पाहिजे. यादव साहेब, अशी प्रगती आपली झाली पाहिजे. आणि म्हणून आज मी जी बैठक लावली निपुण शिक्षणाच्या बाबतीतली, कदाचित जिल्हा परिषदेच्या लोकांना आश्चर्य वाटलं असेल की पहिल्याच दिवशी कशी काय बैठक लावली. याचं कारण देखील सांगतो. ज्यावेळी परवा मी नाशिकला होतो त्या शालेय शिक्षण मंत्र्यांची ती निपुण शिक्षणाची बैठक सुरू होती आणि एका शिक्षकाला त्यांनी उभं केलं आणि शिक्षकाला सांगितलं की आता तू मंत्री महोदयांशी चर्चा कर. मी शिक्षकांना विचारलं की तुम्ही नाविन्यपूर्ण असं काय केलंय?
त्या शिक्षकांनी सांगितलं, साहेब मी नाविन्यपूर्ण असं काहीच केलं नाही, माझ्या तिसरीतल्या विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण असं काम केलं. मला साहेब त्याच्यावेळी जरा असं वाटलं की शिक्षक जरा मी पण विचारलं, तुझ्या मुलानं नाविन्यपूर्ण काम केलं म्हणजे काय केलंय, म्हणून त्याने एक चित्र मला दाखवलं. तिसरीच्या वर्गातल्या मुलानं काढलेले चित्र पन्नास वर्षाच्या चित्रकाराला देखील लाजवेल असं होतं. मला असं वाटतं की हे नाविन्यपूर्ण आपण केलं पाहिजे. आणि नाविन्यपूर्ण करत असताना त्या शिक्षकानं काय केलं ते देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे. त्याच्या वर्गामध्ये आता ही पहिलीतली सतरा मुलं तुमच्याकडे आलेली आहेत. त्यांनी सतराच्या सतरा मुलांचा अभ्यास केला. मुलांना अभ्यास शिकवण्याच्या अगोदर शिक्षकानं ती सतरा मुलं कशामध्ये प्रावीण्य मिळवू शकतात याचा अभ्यास केला. पुढचे चार महिने त्या मुलांना ते शिक्षण दिलं आणि सहाव्या महिन्यामध्ये तिसरीतला मुलगा फार मोठ्या चित्रकाराला लाजवेल असं चित्र काढायला लागला. ही शिक्षकांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मी शिक्षकांना काय मार्गदर्शन करण्यासाठी आलो नाही, कारण शिक्षकांना मार्गदर्शन केल्यानंतर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे मला चांगलं माहिती असल्यामुळं तुम्ही चांगलं मार्गदर्शन मुलांना करावं ही विनंती करण्यासाठी आज मी इथं आलोय. आणि आज या सगळ्या बच्चे कंपनीला बघितल्यानंतर आम्हाला देखील आमची पहिलीची शाळा आठवली आणि ती आठवत असताना एवढा किचाड असायचा, बरोबर आहे की नाही? म्हणजे पालक जास्त असायचे. माझ्यासाठी तुम्हाला पण माहिती असेल, आपण ज्यावेळी दुसरीत गेलो तर मी तर दुसरीत पहिलीचा वर्ग आमच्या मागचा आल्यानंतर ते रडतात म्हणून मी रडायला लागलो. कारण कोण कोणाला रडते हेच कळायचं नाही. पालक रडतायत, शिक्षक रडतायत की मुलं रडतायत, एवढा किचाड त्या शाळेमध्ये असायचा. परंतु शिक्षणाच्या दृष्टीनं महाराष्ट्रानं प्रगती केली हे दाखवणारा आजचा दिवस आहे. माझी सतराही सतरा मुलं अतिशय आनंदानं तुमच्या हाताखाली शिकायला इथं आली, त्यांना तसंच हसत ठेवणं हे तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि पालकांना देखील पुन्हा एकदा विनंती करतो की आपलं मूल जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकते याचा कमीपणा वाटून घेण्याची आवश्यकता नाही. उलट गर्व असला पाहिजे की माझं पोरगं मराठी शाळेमध्ये शिकतंय, मातृभाषेच्या शाळेमध्ये शिकतंय आणि त्या मराठी शाळेमध्ये जरी शिकला तरी तो राज्याचं नेतृत्व करू शकतो, राज्याच्या शिक्षणाचं नेतृत्व करू शकतो, सामाजिक कार्याचं नेतृत्व करू शकतो, असा विश्वास पालकांनी देखील बाळगावा एवढीच विनंती करतो. तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भविष्याच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये माझं झरेवाडीतलं मूल कधीही रडणार नाही याची दक्षता शिक्षकांनी घ्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.